दरवर्षीप्रमाणे आज आपला तिसरा वर्ष आहे हा. तर आपण महाप्रसादाचं वाटप सुरू आहे, तर सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घेत आहेत. आतापर्यंत दीड हजार लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. हा अजून लोक लोकांची गर्दी येतच सुरूच आहे.
आणि एकंदरीत आता ही परंपरा कायम राहील का आता?
हा, ही दहा वीस वर्ष कायमच राहणार आहे. दरवर्षी आपण इथे छत्रपती चौकात येऊन अरुण्या कन्स्ट्रक्शनचे संचालक हे माझे म- बंधू आहेत, त्यांच्याकडून ही महाप्रसादाची अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांची सुख समृद्धी लाभू द्या हीच देवाचरणी प्रार्थना आहे.
निमित्त अरुण्य कन्स्ट्रक्शनचे अ, संचालक आदरणीय अक्षय पवार साहेब व पवार फॅमिलीनी या ठिकाणी छत्रपती चौकामध्ये अ, महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे आणि हे त्यांचं तिसरं वर्ष आहे. असंच अ, गणरायाकडे कामना करतो की त्यांची परंपरा अखंडित चालू राहो आणि सर्व अ, जनतेस अ, गणरायाने सुख समृद्धीत अ, ठेवावे हीच अनंत चतुर्थीच्या दिवशी प्रार्थना करून अ, पुनश्च एकदा पवार फॅमिलीचे व अरुण्य कन्स्ट्रक्शनचे अ, कार्य कार्य असेच चालू राहो त्याबद्दल शुभेच्छा देतो. धन्यवाद.